हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अंतुना पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. भोवताली दाटला अंधार दुःखा.
नमस्कार. अन्नदान हे श्रे- हेच श्रेष्ठदान म्हणून सिव्हिल हॉस्पिटल येथे जनसेवा हीच ईश्वर सेवा सोशल फाउंडेशन व मल्लिकार्जुन सेवाभावी संस्था मार्फत आम्ही शिरा आणि उपीट वाटप करत असतो. आजची सेवा आमचे श्री अश्विन भांगे व शारदा भांगे यांच्या सहकार्याने सिव्हिल हॉस्पिटल येथे जे गरजू रुग्ण आहेत, जे बाहेर गावून येतात, त्यांना सकाळचा उपीट आणि शिरासाठी बाहेर इकडे तिकडे फिरावा लागतो. त्यांची एक वेळचा अल्पशाहार म्हणून आज भांगे परिवाराने आम्हाला सहकार्य केले, त्याबद्दल त्यांचे खरंच मनपूर्वक आभार. त्यांनी असेच आमचं काल एक दिवस सुट्टी झाली, त्यानिमित्ताने त्यांनी म्हणले आमच्याकडून चार दिवस तुम्ही सेवा करत राहा, असे आम्हाला त्यांनी एक दहा ते बारा हजार रुपये दिले, त्याबद्दल त्यांचे खरंच मनपूर्वक आभार. असे जनसेवेचे कार्य निरंतर त्यांच्या हातून घडत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.